तर मित्रांनो, आपण आलो आहे आता रेवदंडा फोर्टला. माझ्या मागे दिसत असेल तुम्हाला रेवदंडा फोर्ट. या साईडला पार्किंग सुविधा आहे. पार्किंगचे वीस रुपये घेतले जातात. आता गाडी तर पार्क केले. हो बाबू, आता इथून आहे एक बुरुज आहे, तिथे एंट्री आहे, दाखवतो. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण मुंबई मान मुंबई मंडळ मुंबई. हे बघा, इथून आहे भारतीय पुरातत्व. आणि सातखणी बुरुज पाहण्याची वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत आहे. तर हा असा छोटासा गेट आहे. आपण सातखणी बुरुज बघणार आहोत. भारीच आहे बघा, आतमध्ये असा परिसर आहे. आत्ताच मित्रांनो आपण इकडून आलो आणि हा इथला परिसर भारीच आहे. नारळाची अशी भरपूर झाडं आणि रेवदंड्याचा हा बुरुज, सातखणी बुरुज बोलतात याला. तर मित्रांनो, आले आपण आता रेवदंडा फोर्टच्या बॅक साईडला. ॲक्च्युली रेवदंडा फोर्ट मला वाटतं खाजगी मालमत्ता आहे, कारण आम्ही फक्त बुरुज बघितला, सातखणी बुरुज होता तो. पण बीच, रेवदंड्याचा बीच खूप भारी आहे. मस्त या इथे कधी आला तर नक्की या बीचला व्हिजिट करा, कारण हा तुम्हाला फॅमिली बीच आहे, म्हणजे जास्त गर्दी नाही आहे.
झोम्बीज कसे येतात तशी गर्दी नाही, खूप कमी लोक येतात. मोजून शंभर एक लोक असतील या बीचवर. आणि इथे जास्त तर लोक प्री वेडिंग शूट करायला येतात किंवा अजून काही शूट करायला येत असतील. पण भारी बीच आहे.
मस्त आहे.
तर मित्रांनो, हा आहे बीचच्या साईडनी समुद्राच्या किनाऱ्यावरून बघतोय आपण रेवदंड्याच्या बीचची ही भिंत, तटबंदी. आपण इथं गेलो होतो, हे सातखणी बुरुज आहे ना, इकडे गेलो होतो. त्यानंतर काय किल्ला संपला, बाकी कॅम्पिंग आहे आत. ही इथं तटबंदी तुटले बघा, दिसत असेल मध्ये. आणि हा किल्ल्याचा एंड आहे इकडे. या साईडला आहे हे समुद्र किनारा आणि ह्या समोर कोलराई किल्ला. हा बघा इकडे हा आहे कोलराई. तर मित्रांनो, या वाळूत आणि तळ कोकणातल्या वाळूत साम्य भरपूर आहे. ही बघा, ही वाळू काळसर आहे आणि आपल्या इथली जराशी व्हाईटिश सोनेरी वाळू असते. काय प्रकारे मला अजून नाही समजलं, पण अलिबागच्या वाळूत आणि तळ कोकणातल्या वाळूत भरपूर फरक आहे. हे बघा, इथे सुद्धा राईड आहेत. त्या साईडला बनाना राईड बघा, राईडवाले सगळे. आणि एवढीच मोजकीच लोक आहेत या बीचवर. हे बघा, काका ॲक्टिवा घेऊन फुल धूम मचा दे धूम मजा करतात. आणि या साईडला हा किल्ला. तर मित्रांनो, काशीद बीचला जाता जाताना मध्ये असा एक स्पॉट लागला आहे, तुम्हाला दाखवतो. इथे बाईक लावले, इथे झोपायला असं काय मला नाही माहिती काय बोलतात. तर इथे एक दादाचा स्टॉल आहे, तिथे आम्ही पोहे आणि बुर्जी पाव मागवला आहे. आणि हा मागचा परी हे बघा, नजारा बघा, तुम्हाला एवढा आवडेल ना. हा बघा, खतरनाक व्ह्यू आहे, खतरनाक. आलो आणि असं वाटलं इथं थांबावं, गाडी लावावी. लगेच गाडी लावली आणि थांबलो. बोललो आपल्या परिवाराला सुद्धा दाखवूया किती भारी आहे हा स्पॉट. आणि इथे येऊन आम्ही आता नाश्ता करायला थांबलो. साडे दहा वाजलेत, सकाळपासून काहीच खाल्लं नाही. सकाळी साडेसहा सात वाजता काहीतरी आपण चहा पियालो, त्यानंतर कुठेच हॉल्ट घेतला नाही. फिरत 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 इथं आलो आणि मग या दादाकडे आपण बुर्जी पाव आणि पोहे घेतलेत. मित्रांनो, आपण आलो इथून अलिबागवरून, मुंबईवरून सुद्धा इकडून येणारी लोक इकडून अलिबाग, मुंबई इकडून, आणि मग आपल्याला काशीद बीचला इकडे जायचं आहे. आणि हा मध्ये असलेला हा स्पॉट एक नंबर स्पॉट आहे.
भरपूरशी लोक बघा फोटोशूटला गेलेत त्या साईडला. तुम्ही सुद्धा इथं हॉल्ट घेऊ शकता. नाश्ता करायला हा बेस्ट आहे. इथे नाश्ता करून तुम्ही पुढच्या प्रवासाला मुरुड काशीद बीच जाऊ शकता. तर मित्रांनो, डब्याला आम्ही आणले बघा काय, फ्रुट्स आणलेत आणि काकडी गाजर सगळं घेऊन आलोय. आता हेच खाणार जरासं आणि नाश्ता करून निघणार. तुम्ही पण या खायला. तर मित्रांनो, आम्ही आता नाश्ता करून झालोय, इथून निघतोय. लफडा असं झालंय, एकोणीस टक्के चार्जिंग आहे. आता पुढे जाऊन आपल्याला मुरुड जंजिरा किल्ल्यावर आणि बीच, काशीद बीचवर जायचं होतं. बघूया आता पुढे चार्जिंग मिळते का करायला, कारण चार्जिंग झाली तरच व्हिडिओ बनणार आहे. त्यामुळे जरासा माझा मूड ऑफ आहे. बघूया पुढे काय चार्जिंगचं आहे का. हॉटेलला वगैरे बसून चार्जिंग करावी लागेल. मिळाली तर नक्की करतो आता चार्जिंग. तर आता इथून पुढे मार्गस्थ होऊया, बघूया पुढे अजून काय बघायला मिळतं. तर मित्रांनो, इथं प्रवासी प्रतीक्षालय, राजपुरी प्रवासी जेट्टी. एवढी गर्दी आहे बघा तिकीट काढायला. हे तिकीट घर आहे. आता तिथे गेल्यावर समजेल तिकीट किती आहे. तर तिकीट काउंटरला मी उभा होतो, तर त्यांनी सांगितलं तिकीट जर काढली तर एक दोन ताससुद्धा जातील. आणि आता तीन वाजले, जवळजवळ पाच सहा वाजतील. मग निघायला सात आणि मग घरी जायला दहा, आणि मग तो प्रवास एकदम खलनायक होईल, म्हणजे मजा नाही येणार मग त्या प्रवासाला. मग पुन्हा कधीतरी, आता काय आपण टोटच दिलेलं आहे, म्हणजे किल्ल्याच्या इथं येऊन गेलो, तिकीट काउंटरला सुद्धा भेटलं आहे. एक दिवस नक्कीच आपण अलिबागचा मुरुड जंजिरा कव्हर करू. आता आपण जाऊया काशीद बीचला. काशीद बीचला काय एक्सप्लोअर करता येतं ते बघूया. तर निघूया इथून. खूप ऊनसुद्धा झालं आहे, कारण आम्ही जेवलोसुद्धा नाही अजून, खूप ट्रॅव्हल झालं आहे आज. पण जर तुम्ही मुरुड जंजिरा किल्ला जर करायला येत असाल तर फक्त मुरुड जंजिरा किल्ला करायला या आणि डायरेक्ट या, तर तुम्हाला बरं पडेल. तुम्ही अलिबाग, नागाव, काशीद असं करत करत जर आलात तर खूप वेळ जाईल आणि त्यामुळे तुम्हाला तो हेक्टिक प्रवाससुद्धा होईल आणि खूप वेळ जाईल. आणि तुम्ही इथं डायरेक्ट आलात तर तुम्हाला सकाळपासून संध्याकाळपर्यंत वेळ मिळतो. आणि आज रविवार असल्या कारणाने खूपच गर्दी आहे, त्यामुळे आम्ही हा प्लॅन स्किप करतोय. आम्ही आता काशीद बीचला जाऊ आणि काशीद बीचला काय तुम्हाला दाखवण्या दाखवता येईल त्या गोष्टी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला.
तर मित्रांनो, हाच आहे आपला मुरुड जंजिरा किल्ला. लांबून दाखवतो तुम्हाला. आता निघालोय मी. खूप गर्दी असल्या कारणाने काय थांबलो नाही, पण भारीच किल्ला आहे. आतून काय मजा आली असती बघायला.